आजच्या या व्हिडिओमध्ये पाच अशा गोष्टी किंवा पाच अशी वाक्य जी तुम्हाला तुमच्या मनातील गोंधळ शांत करायला किंवा तुमचं मन शांत व्हायला मदत करतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, एखादं नातं आहे आणि प्रत्येक चौथ्या दिवशी तुम्हाला असं वाटतं की ते नातं तोडून टाकावं आणि प्रत्येक पाचव्या दिवशी असं वाटतं की त्या नात्याशिवाय आपल्या आयुष्यात दुसरं आहे तरी काय. अतिशय द्विधा मनस्थिती आहे. एका तासापूर्वी ज्या नात्याचा खूप राग, तिरस्कार वाटत होता त्याच नात्याबद्दल दुसऱ्या तासाला दया, करुणा, सहानुभूती वाटते. त्यावेळेस असं वाटतं कुठला तरी एक निर्णय व्हावा, एकतर सोडून द्यावं, संपवावं सगळं किंवा सुरळीत तरी व्हावं सगळं. आणि आजपर्यंत हे कोणालाही जमलेलं नाही जे तुम्हाला जमेल. माणसाची द्विधा मनस्थिती कधीही संपत नसते. जेव्हा कधी आयुष्यात द्विधा मनस्थितीमध्ये निर्णय घ्यायचा असेल त्यावेळेस नेमकं कुणाचं ऐकायचं, तर अशा वेळेस सगळ्यात योग्य निर्णय हा तुमच्या अंतर्मनातून येतो, जो तुमच्या अंतर्मनाचा आतला आवाज असतो. तुमचा आतला आवाज जो निर्णय तुम्हाला देईल तो निर्णय तुमच्यासाठी योग्य असतो. नंबर दोन, मी माझे प्रयत्न पूर्णपणे करणार. मी माझे शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करणार. यश मिळालं नाही तरी हरकत नाही, अनुभव तर सोबतीला राहील. मग का घाबरायचं आयुष्य जगायला? आपण करत असलेल्या कुठल्याही गोष्टीत दोन गोष्टी होतात, एकतर आपल्याला यश मिळतं किंवा आपण अपयशी होतो. यश मिळालं तर आपल्याला सगळं काही मिळवल्यासारखं वाटतं, पण अपयश मिळालं तर आपण हताश होतो. आपल्याला काहीच मिळालं नाही, आपल्या हाती काहीच राहिलेलं नाही असं आपल्याला वाटत असतं. पण तसं नसतं. आपण अपयशी झालो तरी देखील आपल्याला मिळतो तो अनुभव, मिळते ती शिकवण, काय करायचं आणि काय नाही करायचं याची. म्हणून आयुष्यात कुठल्याही नवीन गोष्टी करताना घाबरू नका, रिस्क घ्या. रिस्क घेतल्याशिवाय तुम्ही यशस्वी देखील होणार नाही आणि तुम्हाला अनुभव देखील मिळणार नाही. आणि रिस्क घेतली तर या दोन्हींपैकी एक गोष्ट तर नक्कीच मिळेल आणि पुढचं यश मिळवण्यासाठी ती महत्त्वाची ठरेल. म्हणून कुठलेही प्रयत्न न करता किंवा एखाद्या कामाची सुरुवातच न करता अगोदरच त्याबद्दल नकारात्मक राहू नका किंवा मी ते करू शकणार नाही, मी अपयशी झालो तर काय या विचाराने थांबून राहू नका. प्रयत्न करा, काहीच नाही मिळालं असं होणार नाही, अनुभव तर नक्कीच मिळेल. नंबर तीन, का कोणाला भाव द्यायचा? एखादी गोष्ट, एखादी व्यक्ती तुम्हाला मिळत नसेल, काही हरकत नाही, खड्ड्यात गेली म्हणून सोडून द्या. कोणासाठीही फ्रस्ट्रेशनमध्ये जगू नका, कोणासाठीही मानसिक ताण घेऊ नका. जी गोष्ट नाही मिळत ती सोडून द्यायला शिका. गिव्ह अप करणे, सोडून देणे आणि let go करणे म्हणजेच आयुष्यात पुढे जाणे या दोन गोष्टीत हाच फरक आहे. आयुष्यात आपल्याला let go करायचं असतं, पुढे जायचं असतं, गिव्ह अप करायचं नसतं. गोष्टी सोडून द्या, तिथेच रेंगाळत राहायचं नाही. गोष्टी सोडून देऊन पुढे जाता यायला हवं. नंबर चार, खूप चांगल्या आणि खूप वाईट दोन्ही काळात लक्षात ठेवण्याची एक कॉमन गोष्ट, एक कॉमन वाक्य म्हणजे ही वेळही निघून जाणार आहे. म्हणून त्याची सवय किंवा त्यात अडकून राहण्याची आपल्याला सवय लागता कामा नये. आणि वाईट काळ आला तरी त्यात आपण रडत बसून किंवा खचून जाता कामा नये. चांगल्या काळात आपले पाय जमिनीवर ठेवणारं आणि आपला अहंकार आपल्यावर चढू न देणारं आणि वाईट काळात आपल्याला तग धरायला लावणारं, हिंमत देणारं, जगण्याचं बळ देणारं वाक्य म्हणजे ही वेळही निघून जाणार आहे. म्हणून तुमच्या चांगल्या आणि वाईट दोन्ही काळात हे वाक्य कायम तुमच्या लक्षात असायला हवं, जेणेकरून चांगल्या काळात तुम्ही कुठल्याही गोष्टीचा माज करू नये आणि वाईट काळात देखील टिकून राहता यायला हवं. नंबर पाच, आनंदी राहणं स्वस्त आहे, पण आनंदी आहे हे दाखवणं महाग आहे. तुम्ही अगदी मन लावून विचार केला तर तुमच्या हे लक्षात येईल की तुमचा आनंद अगदी छोट्या छोट्या गोष्टीत लपलेला असतो. त्यासाठी तुम्हाला पैशांची, कुठल्याही संपत्तीची गरज नसते. पण जेव्हा तुम्ही जगाला, लोकांना तुम्ही आनंदी आहात हे दाखवण्याचा प्रयत्न करता, त्यावेळेस मात्र तुम्हाला प्रत्येक गोष्टीची किंमत चुकवावी लागते आणि तुम्हाला ते महाग पडतं. जगाला दाखवण्यासाठी आनंदी राहू नका किंवा तुम्ही आनंदात आहात हे देखील जगाला दाखवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही स्वतः आनंदी आहात आणि तुम्ही तुमच्या आनंदात आनंदी असणे तुम्हाला परवडणारं असतं. लोकांना दाखवण्यासाठीचा आनंद हा तुम्हाला आणि तुमच्या खिशाला परवडणारा नसतो. आनंदी राहायचं की आनंदी आहोत हे दाखवायचं हे आपल्या हातात आहे आणि ते आपणच ठरवायला हवं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.